नमस्कार मित्रांनो, जर कोणती महिला तुमच्याशी शारीरिक संबंध बनवू इच्छित असेल तर ती तुम्हाला काही खास इशारे देत असते आणि ह्याच इशाऱ्यांमधून तुम्हाला समजून घ्यायचं आहे की ती तुमच्याविषयी विचार करते किंवा तुम्ही तिच्या भावनांना समजत नाही आणि तेव्हा तेव्हा त्या बोलण्याचा तुमच्या काहीच फायदा होत नाही. आणि आज आपण या व्हिडिओमधून हेच जाणून घेणार आहोत की कोणते आहेत ते खास इशारे ज्या महिला पुरुषांजवळ येण्यासाठी देत असतात. मित्रांनो, जर तुम्ही याच विचारामध्ये असाल की तुम तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि हा हे तुमचे नातेसंबंध सुधरवण्यासाठी यातून नक्कीच तुम्हाला मिळ मदत मिळेल. तर डोळ्यांनी महिला जेव्हा नेहमी डोळ्यांनी काही त्यांना बोलायचं असतं तेव्हा ते डोळ्यांनी इशारे करतात आणि डोळ्यांनी डोळ्यात डोळे घालून तुमच्याकडे बघत असतील, बोलत असतील आणि त्याबरोबर लाजाळू स्माईल देत असतील तर हा पण एक इशारा आहे की ती तुम्हाला पसंत करते. तुमच्या जवळ येणं येऊ इच्छित असेल तेव्हा ती ओठांशी खेळते, ओठांना चावते म्हणजे दाताखाली दाबते आणि हा ती खेळत असेल ओठांशी तर हा पण एक इशारा आहे की ती स्त्री तुमच्याशी शारीरिक संबंध बनवू इच्छित आहे. मित्रांनो बघा, असं नाही की प्रत्येक वेळी हेच असू शकतं. जेव्हा ती स्वतः तिच्या शरीराला, पायांना स्वतःहून हात फिरवत असेल तुमच्यासमोर तर हे पण एक इशारा आहे की ती शारीरिक रूपात तुम्हाला आमंत्रण देत आहे, तुमच्या जवळ येऊ इच्छित आहे. जर स्त्री सारखं सारखं तुमच्या जवळ येऊन तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न जेव्हा करत असेल तर हा पण एक इशारा आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो बघा, तुम्हाला जास्तीत जास्त जवळ येऊन ल तुमचा जास्तीत जास्त लगाव तिला फील होत असेल तर ती महिला सारखं सारखं तुमच्या जवळ येईल, तुमच्या ती तुमच्यासमोर तिच्या केसांवरून सारखा सारखा हात फिरवेल, केस व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करेल तर हा इशारा सांगतो की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. मित्रांनो बघा, शारीरिक संबंध हा एक इशारा असू शकतो. भावनात्मक रूपात जेव्हा ती स्त्री जोडली जाते तेव्हा ती तुझ्या मानेवरून हात फिरवते आणि तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करते की ती स्त्री तुमच्या प्रेमात आहे. मित्रांनो बघा, असे संकेत असतात जे शारीरिक रूपात महिला तुम्हाला देत असतात आणि जवळ येऊन तुमच्यासोबत जोरजोरात श्वास घेणे हा पण एक इशारा असतो की ती स्त्री तुमच्याशी संबंध बनवू इच्छित आहे. मित्रांनो, हे इशारे तुम्हाला कसे वाटले नक्कीच व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करताय त्यामुळे तुमचं मनापासून मी धन्यवाद करते आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट राहू द्या अशी विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.